मित्रांनो, आज आपण ज्या भारतात राहतो त्या भारताबद्दल एक गोष्ट नेहमी ऐकायला मिळते, इथे स्वच्छता नाही, नियोजन नाही आणि शिस्त नाही. पण जर मी सांगितलं की महाराष्ट्रातच एक असं गाव आहे जिथे पाऊल टाकताच तुम्हाला वाटेल की आपण भारतात नाही तर थेट अमेरिकेत आलो आहोत, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? कारण आज तुम्ही जे दृश्य पाहत आहात ते दृश्य कुठल्याही फॉरेन कंट्रीचं नाही. हे आहे आपल्या देशातलं, आपल्या मातीवरच उभं असलेलं एक गाव, जिथे रस्ते बोलतात स्वच्छतेची भाषा, गाव सांगतात नियोजनाची गोष्ट आणि प्रत्येक कोपरा दाखवतो गावकऱ्यांचा अभिमान. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त एक गाव दाखवणार नाही, तर एक विचार दाखवणार आहे की भारत बदलू शकतं.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम स्वागत करता तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल SB Vidarbha ब्लॉगरमध्ये. आपला आजचा हा प्रवास एक अशा गावाकडचा आहे जे तुम्ही पाहिलात तर तुम्हालाच प्रश्न पडेल की खरंच हे गाव भारतात आहे का? कारण हे गाव इतकं स्वच्छ, इतकं सुंदर सुंदर आहे की अमेरिकेलाही लाजवेल असं म्हणायला हरकत नाही. होय मित्रांनो, माझ्या गावापासून फक्त 15 किलोमीटरच्या अंतरावर एक असं छोटं अद्भुत गाव आहे जिथे प्रत्येक रस्ता, प्रत्येक कोपरा तुम्हालाही फॉरेन कंट्रीची आठवण करून देईल. आजचा आपल्या या व्हिडिओमध्ये आपण त्या गावाचा संपूर्ण प्रवास अनुभवणार आहोत, त्याची स्वच्छता, त्याची सुंदरता आणि त्याची खास ओळख. चला तर मग माझ्यासोबत निघूया त्या अमेरिकेसारख्या गावाकडे.
मित्रांनो, आजचा आपला प्रवास सुरू होतोय या सुंदर पुलावरून. हा पूल पूर्णा नदीवर खिरोडा गावाजवळ असून संग्रामपूर आणि शेगाव या दोन तालुक्यांना जोडतो. या पुलावरून दिसणारा पूर्णा नदीचा शांत आणि नैसर्गिक दृश्य मनाला खूप प्रसन्न करून जातं. निसर्गाच्या कुशीतला हा अनुभव खरोखरच आनंददायी आहे. आता आपण पुलावरून पुढे निघत आहोत आणि गावाकडचा हा सुंदर प्रवास सुरू होतोय. या पुलावरून निघाल्यानंतर आपला रस्ता थेट भोन या गावाकडे जातो. भोन हे बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात स्थित आहे. शेगावपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव शांत वातावरणात वसलेलं आहे. या रस्त्यावरून जाताना आजूबाजूला पसरलेली हिरवळ आणि शांत वातावरण, गावाकडची थंड हवा मनाला खूप समाधान देऊन जाते. शहराच्या गडबडीतून दूर हा प्रवास खरोखरच शांत आणि आनंददायी आहे.
तेवढ्यातच आपण येऊन पोहोचतो भोन या गावाच्या भव्य प्रवेशद्वाराजवळ. हे प्रवेशद्वार पाहताच क्षणभर वाटतं जणू एखाद्या फॉरेन कंट्रीतील गावातच आपण आलो आहे. स्वच्छता, रचना आणि शांत वातावरणामुळे हे गाव एखाद्या अप्रतिम कलाकृतीसारखं भासतं. निसर्गाच्या कुशीत वसलेलं भोन हे गाव खरंच मन जिंकून घेतं. गावात प्रवेश करताच डाव्या बाजूला आपल्याला दिसतो हा सुंदर बस स्टॉप. ही जागा इतकी सुरेख आणि नियोजनबद्ध तयार करण्यात आली आहे की एकाच वेळी अनेक बसेस उभ्या राहू शकतात. बस स्टॉपची रचना खूपच आकर्षक असून प्रवाशांच्या सोयीसाठी इथे आरामदायी प्रवास निवारा उभारण्यात आला आहे. प्रवाशांना थांबण्यासाठी स्वतंत्र बसची व्यवस्था असून इथे एकाच वेळी 40 ते 50 प्रवासी आरामात बसू शकतात. समोरच असलेलं हे सुंदर गार्डन, रंगबिरंगी फुलझाडं पाहिले की या गावाचं नियोजन आणि स्वच्छतेची जाणीव स्पष्टपणे दिसून येतेच. पहिल्याच नजरेत हे गाव मन जिंकून घेतं. गावाच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला दिसते हे भव्य ग्रामपंचायत कार्यालय. या ग्रामपंचायतीचं काम इतकं सुबक, स्वच्छ आणि शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आलं आहे. ग्रामपंचायतचं प्रवेशद्वार आणि त्याभोवती सजवलेलं हिरवंगार गार्डन या जागेला अजूनच सुंदर बनवतं. आत प्रवेश करताच एक वेगळाच अनुभव येतो, जणू आपण भारतात नसून एखाद्या फॉरेन कंट्रीत आहे. ग्रामपंचायत केवळ कार्यालय न राहता गावाच्या विकासाचं सुंदर प्रतीक बनलेलं आहे.
बघू शकता मित्रांनो, मी आहे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर असलेल्या एका गावामध्ये आणि त्या गावाचं नाव आहे भोन. भोन हे गाव संग्रामपूर तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव असं गाव आहे जे आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अमेरिकेसारखी झलक आपल्याला या गावामध्ये पाहायला मिळते आणि सर्वात सुंदर आणि स्वच्छ गाव हे आपल्याला पाहायला मिळते. या गावाचं काम अजूनही चालू आहे. तसेच या गावाचं जे अर्धवट काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. जे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, माझ्या पाठीमागत आहे ग्रामपंचायत, ग्रामपंचायत कार्यालय भोन. बघू शकता मित्रांनो, मी आलेलो आहे ग्रामपंचायत कार्यालय भोन येथे. या गावाची ग्रामपंचायत एवढी सुंदर आणि स्वच्छ करण्यात आलेली आहे की बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं संपूर्ण ग्रामपंचायत ही एक व्यवस्थित आणि शिस्तपणे बांधण्यात आलेली आहे. तसेच तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं प्रत्येक या संपूर्ण ग्रामपंचायतीला हे एवढे हॉल बांधण्यात आलेले आहे, कारण हे हॉल ग्रामसभा घेण्याकरिता बांधलेले असावेत. तुम्ही बघू शकता आतमध्ये, कारण आता आपल्याकडे याची चाबी तर उपलब्ध नाही, पण आतमध्ये मी दाखवण्याचा जर प्रयत्न केला तर बघू शकता तुम्ही किती मोठमोठे प्रकारचे असे हॉल आपल्याला बांधण्यात आलेले दिसतात. आणि ही संपूर्ण गावाची रचना एकदम अशा फॉरेनच्या कंट्रीसारखी केलेली आहे. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे. तसेच या ग्रामपंचायतचं काम, इथली स्वच्छता तसेच पुढे जर आलो थोडं तर इकडे येऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की इथून उतरण्याचाही किती शिस्त आणि चांगल्या पद्धतीची अशा पायऱ्या आपल्याला बांधण्यात येत दिसतात, बघू शकता तुम्ही. तसेच थोडं पुढे आल्यानंतर ही जागा बघा मित्रांनो, वाटते का हे गाव आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्या भारतामध्ये आहे असूच शकत नाही मित्रांनो, कारण अशा प्रकारचे गाव हे संपूर्णपणे आपल्याला अमेरिका किंवा फॉरेन सारख्या अशा कंट्रीमध्ये पाहायला मिळतात. पण आता पहिल्यांदाच हे होत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, एवढं हे असं स्वच्छ आणि अप्रतिम गाव आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही आणि या गावाची रचना फक्त हे पहिल्यांदा इथं होत आहे. जर आपण बघितली तर या गावाची रचना अशा प्रकारे झाली आहे की हे गाव पूर्वीच्या काळी म्हणजे आताही हे गाव पूर्णा नदी आहे इथून ते 5 किलोमीटर, त्या 5 किलोमीटरच्या पूर्णा नदीच्या तीरेवर म्हणजेच पूर्णा नदीच्या काठावर हे गाव भोन हे गाव वसलेलं आहे. आणि हे गाव आज जिगाव प्रकल्पामध्ये गेल्या असल्यामुळे या गावाची पुनर्रचना आणि पुनर्वसन होत असल्याने या संपूर्ण गावाची रचना येथे करण्यात आली. हे संपूर्ण गाव जवळपास 20 ते 22 एकरमध्ये वसलेलं आहे. तसेच या गावाचे जे मेन काम आहे, जसं की माझ्या पाठीमागं आहे ग्रामपंचायत, तसेच त्याच्या पाठीमागं त्याच्या बाजूला एक जिल्हा परिषद शाळेची स्थापना करण्यात आली आहे आणि बाजूलाही काही कार्यालय इथे स्थापन करण्यात आले आहे. म्हणजेच या गावाचे जे मेन काम होते ते आतापर्यंत पूर्ण झालेले आहे. तसेच या गावाची जी रचना आहे म्हणजेच या गावाची जे घरांची बांधणी आहे ते लगेचच काही वर्षांनी इथं पूर्ण होणार आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये ते संपूर्ण गाव आपल्याला इथं वसलेलं दिसणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जर आपण गेलो इथं संपूर्णपणे गार्डन पाहायला मिळेल.
गावात पुढे जात असताना इथे एक फलक आपल्याला दिसतो. या फलकावर समाज मंदिर, शाळा आणि स्मशानभूमी यांची स्पष्ट माहिती दिलेली आहे. समोरच दिसतो गावाचा मुख्य रस्ता. रुंद, स्वच्छ आणि अतिशय सुंदर पद्धतीने बांधलेला रस्ता. या मुख्य रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला दिसते जिल्हा परिषद मराठी शाळा. शाळेचं प्रवेशद्वार अतिशय सुबक, शांत आणि नीटनेटक्या पद्धतीने बांधलेला आहे.
बघू शकता मित्रांनो, मी उभा आहे भोन येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये. तुम्ही बघितले आहे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची जिल्हा परिषद शाळा? हे बघू शकता तुम्ही. सर्वात प्रथम इथं एक बोर्ड लागलेला आहे, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा भोन. याच्यामध्ये जर आपण आतमध्ये जाऊन बघितलं तर एकदम सुंदर आणि स्वच्छ प्रकारची अशी शाळा आपल्याला पाहायला मिळते.
शाळेच्या आत प्रवेश करताच इथलं दृश्य एक वेगळाच समाधान आणि अनुभव देतो. वर्गखोल्या, मुख्याध्यापकाचं कार्यालय आणि संपूर्ण शाळेची रचना अतिशय नीटनेटक्या आणि आधुनिक पद्धतीने उभारलेली दिसते. ही शाळा नवीन पद्धतीने विद्यार्थ्यांच्या सोयी लक्षात घेऊन बांधलेली असून शाळेचं व्यवस्थापन अतिशय सुंदर पद्धतीने केलं असून इथं स्वच्छता, शिस्त आणि शांतता प्रत्येक ठिकाणी जाणवते. शाळेच्या समोरच मुलांसाठी हिरवळीने सजवलेली मोकळी जागा आणि गार्डनसारखं वातावरण आहे, जिथं मुलं खेळू शकतात.
आपण बघू शकता मित्रांनो, मी उभा आहे भोन येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये. ही शाळा महाराष्ट्रातली पहिलीच असं मला वाटते की जिल्हा परिषद शाळा आहे, कारण अशा प्रकारची शाळा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण जिल्हा परिषद शाळेची अवस्था आज जर आपण बघितली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही प्रकारच्या जिल्हा परिषद शाळा आहे त्या सर्व शाळांची अवस्था तुम्हाला स्वतः माहीत आहे की कशा प्रकारची झालेली आहे. पण तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, ही एकच अशी जिल्हा परिषद शाळा आहे, एकदम स्वच्छ आणि सुंदर स्वरूपाची जिल्हा परिषद शाळा बांधण्यात येत आहे.
तसेच शाळेच्या पुढील बाजूस शाळेचं हे भव्य आणि प्रशस्त मैदान आपल्याला पाहायला मिळतं. हे मैदान खास मुलांसाठी तयार करण्यात आलेलं असून खेळण्यासाठी भरपूर मोकळी जागा इथे उपलब्ध आहे. शाळेच्या गार्डनमध्ये हिरवळ फुलझाडं लावण्यात आलेली असून सध्या या परिसरात अजूनही काही काम सुरू असून भविष्यात हे ठिकाण मुलांसाठी अजूनच आकर्षक आणि उपयुक्त बनणार आहे. शाळेच्या डाव्या बाजूस येताच आपल्याला दिसते हा रस्ता. या रस्त्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला दिसते हे भव्य समाज मंदिर. संपूर्ण गावातील लग्न कार्य, सामाजिक कार्यक्रम, सण उत्सव आणि विविध सामूहिक उपक्रम याच ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत. समाज मंदिराची जागा प्रशस्त आणि भव्य आहे. समाज मंदिराच्या बाजूलाच आपल्याला दिसते ही पाण्याची टाकी, ज्यामधून संपूर्ण गावासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि तेवढ्यातच आपण गावाच्या बाहेर 1 किलोमीटर असलेल्या या स्मशानभूमीकडे येऊन पोहोचतो. इथलं काम अतिशय शिस्तबद्ध, स्वच्छ आणि नीटनेटक्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे. स्मशानभूमीची रचना इतकी सुव्यवस्थित आहे की खेडेगावामध्ये अशा प्रकारची व्यवस्था क्वचितच पाहायला मिळते. शांत वातावरण, योग्य नियोजन आणि सभ्य बांधणी यामुळे हे ठिकाण केवळ अंत्यसंस्कारासाठीच नव्हे, तर आदर आणि संस्कार जपणाऱ्या गावाचं एक प्रतीक जाणवतं. गावाच्या विकासाची जाणीव इथं शेवटच्या श्वासापर्यंत दिसून येते.
तर मित्रांनो, हा होता आजचा आपला या सुंदर आणि स्वच्छ गावाचा प्रवास. खरं सांगतो, महाराष्ट्रात इतकं स्वच्छ, नीटनेटकं आणि आकर्षक गाव पाहून मन अगदी आकर्षित आणि भारावून गेलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही कुठेही अशा प्रकारचं स्वच्छ आणि सुंदर सुंदर आणि प्रेरणादायी गाव पाहिलं असेल तर त्याचं नाव देखील कमेंटमध्ये जरूर लिहा. आपल्या महाराष्ट्रात अजूनही किती अप्रतिम खेडी, किती सुंदर संस्कृती आणि किती छान माणसं आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचा प्रत्येक कमेंट आणि शेअर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग भेटूया पुढच्याच अशाच भन्नाट आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.